नमस्कार मंडळी, मी मिनल minal Dhamne Vlogsमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्हाला आज हरतालिकेच्या खूप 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 शुभेच्छा. तर मी आता निघाले आहे पूजेला. तर मग मी चालले आता महादेवाच्या मंदिरात, पूजा करून येते आणि नंतर मग फराळाचं करणार आहे. मग भेटू परत.
बर, सर्दी का सीताफळ पाहिले का गो? नाही ना, मग खराब होऊन जाते ना.
हम्म.
कोयली बिली आणली का बरोबर?
हा, आणलं ना, सगळं बरोबर आणलं. छान साडी म्हणे, छान साडी वाटते म्हणे, आवडली साडी.
हा
मग तुझ्या सासूची चॉईस लय भारी म्हणे. बरं का बाई, एवढी गर्दी नव्हती सकाळी, तुम्ही गेल्या तेव्हा लय गर्दी होती ना, आता नव्हती एवढी.
हा हा हा
आता घेते ना मी रताळं ते खाऊन, परत शिवण क्लासला पण जायचंय बाई.
हा ना बाई, मग.
आता किती वाजले? पावणे तीन. चारच्या बॅचला जाते, चारच्या बॅचला जाते.
हा?
क्लासला जायला मला उशीर पण झाला होता पूजेमुळं, मग त्याच्यामुळं मी मुलाला म्हटले मला गाडीवर नेऊन सोड, मग त्यांनी नेऊन सोडलं.
आजीला म्हण ना बाबा आले, तुला माहितीच नाही का?
अगं मी पाहिलंच नाही बाबा आले ते. तुम्ही पाहिलं होतं का बाबांना?
हा.
मला नाही माहित ग. टोपी काढ ना तुझी.
ना.
तुझं नाव सांग ना.
पिऊ.
आणि तुझं
रुद्र.
तुझं
अरे.
आराध्या आहे ती, आराध्या.
चिव आहे का चिव आहे?
चिऊ.
चिव नाही म्हणायचं रे मामा, पियू आहे ती आपली.
पिऊ म्हणायचं.
चॉकलेट खायचं का तुम्हाला?
या.
येस, बरं येस. उद्या या बरं का, आपल्याला गणपती बाप्पा आणायचे.
या.
नक्की ना?
मी पण येणार.
तू पण ये आरू, तू पण ये बर का.
तू पण.
आमच्या घरी दोन गणपती बसले.
दोन मोठे का?
मोठे.
बाबा कुठे गेले होते काय माहिती अगो.
बाबा मलाच नाही माहित. कुठे गेले?
बाबांना विचार बरं.
बाबा,
इथे आहे ना.
काय करते?
तुझ्या देखत गेला का त्या गाडीला ठोकून? तुझ्या देखत का?
हा.
बरं जाऊ दे, आता काय करतो मग.
नाही, तिथे नव्हती ते. ती पिशवी होती, पिशवी.
हो, आता साबुदाणा वडा बनवणार आहे बरं का मी.
हा बनव ना.
हा
आम्ही गणपती सजावट करतो.
करा तुम्ही सगळं सजावट करा. लई काय बटाबट नका करू बरं का, सजावट काढायला नंतर ना लई तकलीफ होती.
बर.
तुम्ही नसत्या घरी मग लई बोर होतं, मूड हाफ होतं. नको रे दादा चेष्टा करू.
अय, अय,
हे बघ, ह्या टेबलवर आता आपल्याला आहे ना, आता ह्या टेबलवर आपल्याला सजावट करायची आहे. फक्त लाइटिंग लावायची आहे, काही साधी एकदम सिंपल सजावट करणार आहे. साबुदाणा वडा करायचा आहे. तर मग मिस्टरांना विचारलं करू का, तर ते म्हणे कर. मग आम्हाला काही स्वयंपाक वगैरे नको बनवू, तेच आम्ही सगळ्यांनी खाऊ.
हिंदीमध्ये ब्लॉग बनवा बरं. येतो
चालेल ना बर का हो, तुम्ही डेकोरेशन सगळं करून घ्या, मी तोपर्यंत साबुदाणा वडा ते करून घेते. क्लासवरून आल्यामुळं इतकं मला कंटाळा आला.
दमल्यासारखं झालं, दमल्यासारखं.
आणि सकाळी पाचलाच साहेब आमचे गेले होते पुण्याला, मग ते आत्ता आले. कितीला आले हो तुम्ही? हो धामणे साहेब सहा वाजता आले.
सहा वाजता, सहा वाजता.
मग मी पाच वाजता त्यांना डबा बिबा करून दिला होता आणि ते गेले. मग आत्ता आले सहा वाजता. मग आता घेते करून पटपट. आज लय जीव थकलाय एक तर उपवासामुळे, असे हातपाय गळून जात्या का बस. आता हे मस्त मी शेंगदाण्याचं बेसन आणि साबुदाणा वडा बनवत आहे. तुम्हाला बघाच सांगितल्याप्रमाणे इथं मी थोडासा पावशेरच साबुदाणा टाकलेला आहे भिजत, जास्त काही नाही टाकला, कारण उद्या पण आता परत गणपती बाप्पा येणार, त्याच्यामुळं तो पण प्रसाद प्रसाद म्हणजे स्वयंपाक करायलाच लागणार आहे ना. मग ते पण मग जास्त नको, हे पण उरलं तर मग दुसऱ्या दिवशी परत वाया जातं. क्लासला पण मी चार दिवसापासून जाते ना, विश्वकर्मा योजनेचा फॉर्म भरलेला होता ना, मग ते क्लास पण चालू झालेले आहे. आणि मग आता मॅडम आहे ना पहिल्यांदा आहे ना पॅक नेक आणि त्याच्यातच प्रिन्स कट पण ब्लाऊज शिवणार आहे पॅक नेकमध्ये, आणि वन टक्स सगळं एकत्रच शिकवलं आहे मॅडमनी. मस्त पद्धत आहे मॅडमची पण शिकवण्याची, ती आवडली आम्हाला, सगळ्या बायांना समजतंय मस्त. आम्ही वीस पंचवीस जणी आहे, आमच्या बचत गट आहे ना, तर मग त्या बचत गटाचा नगरपालिकेचा बचत नगरपालिकेचा बचत गट आहे ना, तर मग त्याच्यात आम्ही विश्वकर्मा योजनेचा फॉर्म भरला होता. तीन चार तर मग आता चालू आहे, आता चौथा पाचवा दिवस आहे आता. नाही आज मला तर वाटतं चौथा दिवस होता, चौथा दिवस होता जाण्याचा क्लासला. तर मी काही ते दाखवत नाही ते, कारण बाया असत्या भरपूर, मग काही नाव मग मी दाखवल कसं ब्लाऊज शिवले ते. मला येत नाही, मला मला फोरटक्स आणि कटोरीच फक्त कापता येते आणि शिवता येत्या आणि गिरायकांचे पण घेते मी. जास्त काही मी ब्लाऊज घेत नाही, मला नाही आवडत शिवायला, पण फिटिंग वगैरे बाय म्हणते छान आहे तुझी, मग म्हणून शिवायलाच लागतं. दुसऱ्या दिवशी सगळं आवरल्यानंतर मी स्वयंपाकाला लागले होते आणि पहिल्यांदा मोदक करून घेतले. त्याच्यानंतर तळून झाल्यानंतर एकीकडे कुकर पण लावलेला होता आणि माझा वरण भात आणि ते पण तयार झालेलं होतं. कुकरमध्ये एका साईडला बटाटे पण उकडत टाकलेले होते. बटाट्याची चटणी, वरण भात, मोदक आणि पोळ्या आणि खीर बनवलेली होती मी नैवेद्यासाठी. आणि त्याच्यानंतर झूम ॲपद्वारे आम्ही ना ऑनलाईन गणपतीची स्थापना करणार होतो.
गुलाल टाकते
हे राहिलं ना लावायचं.
नाही हो. बरं, कुंकू नको लावू.
पैसे वाढले.
गणपती अंगावर गुलाल नाही टाकला का?
अरे गुलाल.
मी आता म्हटले खरं तरी तेच.
त्या काय याच्यात गुलाल आहे नुसतं पलीकडे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मोरया.
मोरया. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया.
गुरुजींच्या भरोशावर जर बसलो असतो तर चार पाच वाजले असते गणपती स्थापना करायला. त्यापेक्षा गुरुजी म्हणे मी ऑनलाईन पण पूजा ठेवणार आहे, तर तुम्ही ती ऑनलाईनच बघा म्हणे. तर ती लिंक दे लिंक मी तुम्हाला पाठवल, तर मग ते जॉईन व्हा त्या लिंकला तुम्ही. तर आता तुम्ही म्हणशाल तुमचे दोन दोन गणपती कसे काय, तर आमचे सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस वर्षापासून आमची दोन गणपती बसवण्याची पद्धत आहे. तर त्याच्यामुळे आम्ही जुना गणपती विसर्जन करतो आणि नवीन गणपतीला वर्षभर
थांबा ना, नंतर काढा.
नागिनीचे पानं घे, त्यांच्या तिथं ठेवा मग.
स्थानापन्न करून घेतो. त्याच्यामुळे त्याची प्राणप्रतिष्ठा वगैरे होणं एकदम पद्धतशीर झालेलंच बरं पडतं. घाईघाई करून काही उपयोग नाही होत.
गुरुजींनी दिलेल्या लिंकला आम्ही जॉईन झालो आणि मस्त अशी सुंदर अशी पूजा केली. म्हणजे असं काही वाटलंच नाही का गुरुजी नाही आपल्या पूजेला, असं वाटतं गुरुजी समोर बसलेले आणि आपणच पूजा करतोय. एकदम म्हणजे भारी वाटलं. ऑनलाईन पण पूजा छान होऊ शकते हे पहिल्यांदाच आम्ही अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळं आता इथून पुढे ना गुरुजींचं काही नाही, वेळ होतो गुरुजींना पण जमत नाही येण्यासाठी, कारण त्यांना भरपूर ठिकाणी गणपतीची स्थापना असती. त्याच्यामुळे ते म्हणे यावेळेस माफ करा मला असं तसं. तर म्हटलं जाऊ द्या काही नाही.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर
की बाप्पा मोरया.
मोरया. घाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाय.
आत्ताच आमचे गणपती पण बसवून झालेले. आम्ही दरवर्षी जुना विसर्जन करतो आणि नवीन गणपती वर्षभर देवाऱ्यामध्ये ठेवून देतो. त्याच्यामुळे आमचा किती वर्षापासून बाई किती वर्षापासून बाईकडे
परंपरेपासून अठ्ठेचाळीस वर्ष झाली.
अठ्ठेचाळीस वर्षापासून आहे ना गणपतीची परंपरा.
हा हा गणपतीच्या परंपरा एक ठेवायचा आणि एक विसर्जन करायचं.
आणि दुसरा अठ्ठे
जुना विसर्जन करायचा, नवीन आलेला ठेवायचा.
यो जुना गणपती आहे, यो नवीन गणपती.
तर आता आम्ही ना सव्वा दोन वाजून गेले. आता जेवण करून घेतो एकदा आणि मग परत भेटू तुम.
संध्याकाळी पण आमच्या दारापुढून गणपतींचे आगमन झाले. तीन चार गणपती गेले, त्याच्यामुळं ते बाहेर आमचं चालूच होतं आणि मस्त वाटलं. आजचा दिवस खूप सुंदर गेला. आणि मग माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्हाला विशेष असा? तर तर भेटू परत.